Bhusawal शहरातील 5 वर्षीय चिमुकली अमायरा व रुहान यांनी जीवनातील पहिला रोजा केला पूर्ण. इस्लाम धर्मात पवित्र समजल्या जाणाऱ्या रमजान महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात सर्व मुस्लिम बांधव याच्यावर रोजा फर्ज बंधनकारक असतात. लहानग्यापासून तर मोठ्यापर्यंत या महिन्यात रोजा धरतात. अशातच घरात मोठ्या धाट्याचा रोजा ठेवत असल्याचं अनुकरण करत भुसावळातील जुनेद खान यांची पंचवर्षीय चिमुकली अमायरा व उमर खान यांचा लहान मुलगा रुहान अशा दोघांनी आज बुधवार दिनांक 27 मार्च रोजी 43 अंश तापमान असलेल्या उन्हाळ्यात जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला. 5 वर्षीय चिमुकलींनी आयुष्यातील पहिला रोजा ठेवून इस्लाम धर्मानुसार आपल्या आयुष्याची चांगली सुरुवात केली आहे. चिमुकल्यांचा रोजा ठेवल्याने पालकांसह समाजात सर्वत्र कौतुक केले जात आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.